नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना मागते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाये भोगी त सदोगी हे आपण नक्कीच ऐकले असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद देणारं व उपभोगणारं येत्या तेरा जानेवारीला आहे भोगीचा सण. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातं. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाच्या आठवण काढली जातं. इंद्रदेव वाणी धर्तीवर उदंडाच्या पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केल्या होती. अशी मान्यता आहे की पीक वर्षानुवर्षा पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केलं जातं. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन वर्ष सुरुवात सुरुवात आरंभ, सकारात्मक आणि जुन्या गोष्टीची त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातली जुनी व न वापरलेली जुन्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकापासून मुक्त होण्याच्या निर्माण होतात. भोगीच्या पहाटा काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जातं. या अग्नीत जुन्या लाकड वस्तू अर्पण केलं जातात. हा विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाच्या प प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी सकाळी कट काटले फटले फटके फटकेही फटाकेही फोडत जातात. लहान मुलांना पारंपरिक पेशुक पोशाख घात घातलं जातं. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, वाणी, नारी ना नाण्या आणि फुलाच्या पाकळ्याच्या वर्ष वर्षाव केलं जातं. या विधीमुळे हे मुलांच्या आरोग्य चांगलं राहावे, दीर्घ आयुष्य लाभावे आणि वाईट नजरापासून सुरक संरक्षण हवे अशी भावना आहे. भोगी हिवाळ्यात येतं. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेता शेता शेताला नवीन बहा बहार येतं. घरात भोगीच्या भोगी भोगीला भोगीच्या भाजी बनवला जातं. येत्या प्र प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणे, चक चकवंत, प फ्लावर आदी भाजी वापरला जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ घ लावलेली बाजरीच्या भाकरी, लोणी, पापड, वांगी भरी भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याच्या प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीच्या आणि तेल तीळ लावण्याच्या बाजरीच्या भाकरीला नैवेद्य हा सुद्धा दाखवलं जातं. धार्मिकदृष्ट्या ह्या दिवशी अतिशय महत्त्वाच्या असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायाने सेवा देखील केल्या जातात. आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी चालेल. आपण जे जे काम कार्य करतो त्यामुळे आपल्याला आनंदपट्टीने पुण्यफळ हे प्राप्त होतो असतो. भोगीच्या दिवशी अभ्यंगस्नानाच्या विशेष महत्त्व आहे दे दिला जातं. तर तुम्ही शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्र जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करावे आहे करायचे आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्र जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचे आहे. अगदी तुम्ही अंगण अंगाला तिळाच्या उटणा लावला तरी चाल चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केश देखील धुल धुवाय धुवायचे आहे. यानंतर ना एक तांब्याच्या कळ कळसामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरून घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा काळे तीळ टाकायचे, एक लाल फुलं टाकायचे आहे. तसेच एक छोटासा गुळा एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आहे. असा हे जल हे आहे ते आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः हा मंत्राचा जप हा करायचा आहे. यामुळे आपल्याला सूर्यदेव विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यानंतर ना आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर ना लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे हे करायचे आहे. हा उपाय करताना आपल्याला एक तांब्याचा कळस घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याच्या पाणी हे भरून घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. असं आहे असं हे जल जे आहे ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरवट्यावर बाहेर बा आपल्याला शिंपडून घ्यायचे आहे. यानंतर ना आपल्याला एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा जे आहे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे.
असा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही प्रकारचे नकारात्मक प्रवेश करता करत नाही. या उप उपयुक्ता आपल्याला एक दिवा एक दिवा हा लागणार आहे. तर हा दिवा आपल्याला मातीच्या पंती घ्यायचा आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक असं अशा लहरी असतात. मातीच्या पण पंती ही पंती पंती तत्वापासून बनवलेला असतो. आता या मातीची पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून घ्यायची, लांब वात हे टाकायचे आहे. तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईच्या तूप टाकायचे आहे. पण आता काही क कारण असं नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचे तूप तरी रोजच्या देव देवपूजा करताना तेल जे टाकते ते टाकलं तरी चालते. आणि यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायचे आहे. प्लेटावर आपल्याला मुठभर पांढरे तीळ हे ठेवायचे आहे. भोगीच्या दिवशी ति तिळा तिळांना अनन्य साधारण असं महत्त्व आहे. या या दिवशी आपण जे पण तिळापासून उपाय केला, सेवा केला, त्या नेहमी क कर करंगार ठरत असतात. आता या पुढच्या तिळावर आपण जो दिवा तयार केलेली आहे ते प्रज्वलित करून ठेवायचे आहे. आता हे प्लेट उचलून आपल्याला घेऊन जायचे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर. जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला हा दिवा प्लेट सक सकट ठेवायचा. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर बा दाराच्या बाहेर लाव लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होती आणि तीच अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तिळाच्या दारिद्र्य दारिद्र्य नाशक असं म्हटलं जातं. तसेच तिळाच्या उत्पत्ती श्रीहरी विष्णूच्या घाम घामापासून झाली आहे आणि जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी कायम असते, तेच असतो. म्हणूनच असे हा दिवा जो आहे ते आपल्याला माता लक्ष्मीचे आगमन करत करता आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर लावायचे आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराच्या सर्वस्व असतो. आपल्या घरामध्ये येणारी जेवढं पण सकारात्मक, नकारात्मक, चांगली लोक, वाईट लोक, लक्ष्मी अलक्ष्मी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दारातच येत असते. आणि असेच आणि जेव्हा असा हा दिवा.
आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये केवळ माता लक्ष्मीची प्रवेश हे होत असतो. आपल्या घरामध्ये कोणतेही नकारात्मक प्रवेश करू शकत नाही. त्याच्याबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायच्या, प्लेटामध्ये थोडासा कुंकू घालायच्या, कुंकूमध्ये थोडासा पाणी टाकून त्याच्या गंध हे तयार करून घ्यायचे आणि त्या गंधाच्या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिकवर का स्वास्तिक काढताना हे व्यस व्यव हे ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये चार बिंदू तसेच का कुंडली ज्या दोन दोन रेषी असतात त्या आवर्जून आपल्याला घेताच घेताच, कारण या व्यवस्थित स्वास्तिकाच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मंग मांगल्याच्या प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णू आसान म्हण असं आसान म्हटलं जातं. तसेच गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीच्या स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. असा हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. त्याच्याबरोबर आपल्याला एक आपल्या देवघर जे आहे ते देवघराच्या पाठीमागे पाठीमागच जी भिंती असतो तिथे सुद्धा एक स्वास्तिक कुंकुवनी काढायचे असे. तसेच तुळशी वृंदावनवर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचे आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूप आहे. तसेच एक स्वास्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघराच्या भिंती आहे म्हणजे ओ ओ वट्टा असतो त्याच्यावरती ही जी भिंत असतो तिथे सुद्धा काढायचे, कारण स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णाचा निवास असतो आणि असं हे स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या सुद्धा भरभरून कृपाही होत असतो. तर हे भागोदया दिव भाग्य भाग्याच्या दिवस हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून प्रत्येकाने करायच्या करताच. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये केल्याने हे हीच मनामध्ये इच्छा राहत असतो. म्हणूनच हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया नेक्स्ट असेच एक पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.